वा वा वा, क्या बात है! एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मज्जा पिंक आणि the original साठी. Thank you, thank you so much, thank you. खूप मस्त. वंदना गुप्ते, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि शिट्ट्या कुठे आहेत? ऐकू नाही येते आम्हाला. ये बात जबरदस्त. त्या जिओ स्टुडिओज मराठीचे कंटेंट हेड निखिल साने यांना सुद्धा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण आमंत्रित करू. आणि अभिनेते सतीश जोशी यांना सुद्धा आपण इथे आमंत्रित करतोय. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. सगळ्यांसाठी खूप जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण इतका निखळ आनंद आपल्याला या संपूर्ण टीमने दिलेला आहे. अर्थातच ह्याच्यामध्ये दोन महत्वाच्या अभिनेत्री आज नाही येऊ शक- शकलेल्या, सुचित्रा बांदेकर आणि अ, रोहिणीताई, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी आता निखिल सरांना अशी विनंती करेन की अ,